जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बारामती येथे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा केसरी असे भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर व रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या अजितदादा पवार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर टी एस पी ग्रुपच्या शिट्टीसोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मथुर व शिट्टी गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक नऊमध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पैरा हा बुलढाणा एक्सप्रेस बब्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या व हिंद केसरी सर्जा गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.